नमस्कार आता बऱ्याच लोकांनी सरांनी आणि डॉक्टर साहेबांनी आपलं मनोबत व्यक्त केलं सत्कार झाले पण ते सगळं होत असताना मला एक गोष्ट जाणवली ती तुम्हाला सांगा वाटते की आपल्यातील काही लोकांना असा हात करता येतोय का मुलांना तुम्हाला असा हात करता येतोय येतोय का मला नाही वाटत आहे येतोय तुम्हाला इकडच्या मुलींना नाही येत असा हात करता येतोय असा हात करता येतोय नाही नाही जमत इकडच्या लाईनला तर अजिबात जमत नाही हात असा येतोय का करता दुसरा हात असा करता येतोय येतोय मग ते कर टाळ्या इथे जे इसार अपले जे आता आपले बांधव रक्तदान करतात ते त्यांच्यासाठी आहे आणि पुढे सर्वजण जे रक्तदान करणार आहेत त्या सर्व रक्तदान साध्यांसाठी खर तर या टाळ्या आहेत आज बाबासाहेबांच्या अठ्ठ्याण्णव जयंती आणि चौथ्या उन्नीस मरणानिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित या गावचे विद्यमान सरपंच इंगोले साहेब त्याचबरोबर या गावचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आबा नामदेव सिंग साहेब त्याचबरोबर माजी सरपंच श्री हंबीरराव साहेब अलदर साहेब या गावचे त्यांचा मुक्ती अध्यक्ष कोवाळ साहेब माझ्यासोबत सांगोल्याहून इथे आलेले आमचे ज्येष्ठ नेते शेतकरी कामगार पक्षाचे माझी चिटणीस शिंदे सर त्याचबरोबर पंचायत समिती माझी सभापती काटकर साहेब या गावचे प्रतिष्ठित नागरिक मोहन अलदर त्याचबरोबर विकास सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब किलारे श्री विजय नळे साहेब बाळासाहेब गोतसूर्य व शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी युवक संघटनेचे नेते उमेशजी लोखे या वाकी शिवणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे गोतसूर्य सर व त्यांच्या सोबत असलेले त्यांचे सहशिक्षिका देशमुख मॅडम असेल साखर मॅडम व या बाबचे विद्यमान सरपंच समाधान होवा त्याचबरोबर व्यासपीठावर जर कोणाचं राहिलं असेल तर ते व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर अक्षय ग्रंथांचे सर्व तीन आपल्यासोबत उपस्थित असणाऱ्या अशा ताई खर तर शिंदे या कार्यक्रमाचं नियोजन आपण कशा पद्धतीने केलेलं आहे याचं याचा आराखडा तुमच्या सर्वांसमोर तो व्यक्त केला साहेबांनी देखील आहे पण मला या ठिकाणी सांगावंसं वाटत आणि खर तर मी या क्षेत्रातून येते म्हणून तुम्हाला आवर्जून आव्हान देखील करणार आहे की सध्या पावसा दिवस चालू आहे आणि पावसाळ्यात डेंग्यू चिकनगुण प्लेटलेटचं प्रमाण जास्त डेंग्यूमुळे आणि तुम्ही जर आता जे रक्तदान रक्तदान करतायत त्यांचं नीट पाहिलं तर ट्रिपल बॅग मध्ये हे ब्लड घेतलं जात म्हणजे आपल्या या एका रक्तातून वेगवेगळे कॉम्पोनं सेपरेट केले जातात आणि एका रक्तदात्याने रक्तदान केल्यानंतर तीन लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो तर त्यामुळे मी इथे उपस्थित सर्व जे नागरिक आहेत त्यांना मी आवाहन करू इच्छिते की ते सर्वजण टेस्टिंग करूनच आपलं सॅम्पल घेतलं जातं आपलं हिमोग्लोबिन किती आहे आपल्याला कोणता आजार आहे याची सगळी विचारपूस केल्यानंतरच हे केलं जातं पण जर त्याच्यात तुम्ही पात्र ठरलात तर मनात कोणतीही भीती न आणता आपण सर्वांनी या मोहिमेत सहभागी व्हावं ही विनंती मी या ठिकाणी करते तुम्ही नोव्हेंबरची आपली जी, जी विधानसभा निवडणूक सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग घेऊन यश आपल्या पदरात पाडलेलं आहे पण ते जर होत असताना तुम्ही जर पाहिला असेल आपला जाहीरनामा तर आपल्या जाहीरनाम्यात दोन मुख्य उद्देश होते ते म्हणजे आरोग्य आणि शिक्षण आणि मला अतिशय चांगलं वाटतंय की आपण ते दोन्ही उद्देश या ठिकाणी साध्य केलेले आहेत म्हणजे लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेतलेला आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने समाजाला आपण काहीतरी देणं लागतो आणि त्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे त्याबद्दल मी खर तर शेतकरी कामगार पक्षाचे वाकी शिवण्याचे सर्व जे नेते मंडळी आहेत त्यांचं अभिनंदन करेन की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम सम जो शिक्षण आणि आरोग्याचा समरस आहे तुम्ही या ठिकाणी घेऊन आलेला आहात त्याबद्दल तुमचं अभिनंदन करते आणि आल्या आल्या तुम्हाला आबा म्हणले नियोजन बदललं वाटत नियोजन बदलण्यामागचं कारण आबा एकच आहे की शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन असल्यामुळे आणि शेतकरी कामगार पक्षाचा एकमेव आमदार असल्यामुळे वरिष्ठांचा आदेश आल्यामुळे साहेबांना रायगड इथे जावं लागलं आणि त्यामुळे आज मनात इच्छा असून देखील या कार्यक्रमाला आज साहेब उपस्थित राहू शकले नाही पण त्यांनी त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करते आज या कार्यक्रमाला साहेब घेऊ शकले नाही पण नक्कीच आता येताना गाडीचं उतरणं उतरताना सुद्धा साहेबांचा मला फोन झाला साहेब म्हटले माझ्या वतीने सर्वांची दिलगिरी व्यक्त करा आणि पक्षाचा एकमेव आमदार असल्यामुळे वरिष्ठांचा आदेश आपल्याला मान्य करावा लागतो आणि त्यामुळे साहेब आज या कार्यक्रमाला येऊ शकले नाही पण नक्कीच तुम्ही अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे खऱ्या रूपाने जर तुम्ही आपण जुलैला रुपाने आबासाहेबांच्या समाधी स्थळावरती जेव्हा आलात तेव्हा हजारोंच्या संख्येमध्ये सर्वजण तिथं येत होते आणि आबासाहेबांच्या आठवणींना उजाळा देत होते पण त्यावेळी मला ते सर्व घडत असताना एक विश्वास वाटला की अजून आबासाहेब गेले नाहीत आबासाहेब गे। आहे आबासाहेब आपल्या सर्वांच्या मनात आहेत आपल्या सर्वांच्या हृदयात आहेत आणि आबासाहेब म्हणजे पुरोगामी विचार आहे आणि हा विचार आपण सर्वजण पुढे घेऊन जात आहोत शेतकरी कामगार पक्ष सर्वजण आपण एकत्र येऊन हा विचार पुढे घेऊन जातोय आणि मला खात्री आहे की भविष्यात देखील आज खर तर वर्धापन दिनाचा झेंडा फडकवत असताना शिंदे सरांनी पूजा करताना एक आशा व्यक्त केली की हा पक्ष असाच मोठा होऊ दे या पक्षाची वाढ होऊ दे तर मी देखील आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी या पक्षाशी एक निष्ठ राहून या पक्षाच्या वाढीसाठी आपण प्रयत्न करून भविष्य काळात होऊ घातलेल्या सर्व निवडणुकांमध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी लाल बहुट आपल्याला फडकवायचं आहे ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि आपण सर्वजण ही जबाबदारी अतिशय चांगल्या पार पाडाल अशी आशा देखील या ठिकाणी व्यक्त करते आणि या कार्यक्रमाला तर आपण आमदार साहेबांना आमंत्रित केलं होतं पण त्यांच्या वतीने मी आज इथे आलेली आहे या कार्यक्रमाला आल्यानंतर आपण सर्वांनी जो माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या निकिता निकिताताई त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले श्रीदाबा आता ज्यांचं आगमन झालेलं आहे ते पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब काटकर त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वजण आता गुरुजींनी ज्यांच्या मान्यवरांची नावळ घेतली ते सर्वजण अधिक अक्षय ब्लड बँक इथं सेवा देणारे संजय सरद या शाळेचे मुख्याध्यापक सगळा गावातले सोसायटीचे जे, चेअरमन त्यांचे सर्व संचालक इथं उपस्थित असलेले या संकुलामध्ये सर्वजण विद्यार्थी बंधून आणि भगिनीनो आता गुरुजींनी उल्लेख केल्याप्रमाणे आपल्या तालुक्याचे भाग्यविधाचे स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांची दवावी त्या ठिकाणी देशमुखरण अठ्ठ्यानवावी जयंती कालच्या तीस तारखेपासून उद्याच्या दहा तारखेपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये साजरी केली जात आहे त्या निमित्तानं कालच्या तीस तारखेला समाधी स्थळावरती पुष्पवृष्टीचा कार्यक्रम झालेला आहे तालुक्यामध्ये आपण रक्तदान शिबिराच आयोजन केलेलं रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला आज एकतपूर गटामध्ये वाकी आणि चिंचोली या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आमदारभाई गणपतराव देशमुख अकरा वेळा ज्या मतदारसंघातून निवडून आले ज्या मतदारसंघातल्या मतदारांनी त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्या जनतेच्या रुग्णातून मुक्त होण्याच्या दृष्टिकोनातून गोर गरीब जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना अक्षय ब्लड बँकेच्या वतीनं आपल्याला वीस टक्के रक्त हे मोफत दिलं जात समजा वाकीमध्ये शंभर बाटल्या रक्त एकत्र कलेक्ट केलं तर त्यातल्या वीस बाटल्या ह्या मोफत ब्लड बँक गरीब रुग्णांना त्या ठिकाणी मदत करायचं काम ही ब्लड बँक करते आहे त्या ब्लड बँकेबरोबर आपण एमओ यू केलेला आहे तालुक्यामध्ये उद्या गटात वाडेगाव त्याचबरोबर वाटी गेर्डी पुढं कडलास गटामध्ये चार तारखेला अकोला आणि कमलापूर त्याचबरोबर नाजरा गटामध्ये नाजरा आणि उदनवाडी कोळा गटामध्ये कोळा आणि त्या ठिकाणी त्याचबरोबर आ... झेर्डी गटामध्ये गेरडी आणि सोनंद आणि उद्याच्या अकरा तारखेला सांगोला शहर आणि न्यू इस्कूल महाविद्यालयातल्या सर्व रक्तदात्यांना त्या ठिकाणी रक्तदान करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज रक्तदानाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून या उपक्रमाला चांगल्या पद्धतीची मदत बदर्थ करावी रक्तदात्यांना त्या ठिकाणी आपण भेट म्हणून तिथं प्रवासी बॅग आणि इतर दिला जाणार आहे जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या ठिकाणी सहकार्य करून रक्तदान करावं अशा पद्धतीचं आव्हान शेतकरी कामगार पक्षाच्या आणि पुरोगामी युवक संघटनेच्या वतीनं आपणा सर्वांना करतो इथं मला निमंत्रित केलं माझा सत्कार केला त्याबद्दल संयोजकांचं आभार मानून मी माझे दोन शब्द पुढे करतो